विकास आघाड़ी का एक घटक ये बोलता है कि छह दिसंबर को अखबार में ऐड देता है, बयान देता है कि बाबरी मस्जिद डिमोलिश करने वालों को बधाई, आपने अच्छा काम किया, तो फिर मैं समझता हूँ कि महाविकास आघाड़ी आगे नहीं चलने वाली है. कांग्रेस भी उनको साथ अगर देगी <coughs> तो कांग्रेस भी कम्युनल पार्टी बन जाएगी, मुझे नहीं मालूम, लेकिन मैं उनके साथ नहीं हूँ.
एक पूरी तरह से एक पूरी तरह से स्पष्टीकरण दूंगा आपको. पहले तो हमने जो शपथ ली है, हमें कोई सूचना महाविकास आघाड़ी से नहीं थी कि आज शपथ नहीं लेना है, पहली बात. तो हमने जो शपथ ली है वो प्रथा परंपरा के हिसाब से ली है, एक. दूसरी बात, आपने कहा कि हमने जो आज आ, आप जो मुझसे पूछ रहे हैं कि समाजवादी पार्टी महाविकास आघाड़ी में रहेगा कि नहीं रहेगा या है कि नहीं, हम महाविकास आघाड़ी में है, लेकिन महाविकास आघाड़ी का मूल उद्देश्य क्या है? सेक्युलरिज्म, संविधान. और जो पक्ष आए हैं, कांग्रेस हो, एन सी पी शरद चंद्र पवार हो, समाजवादी पार्टी हो या दूसरे अन्य दल हो, ये सब सेक्युलर दल है. जो कल सम्मान्य मिलिंद नार्वेकर जी ने ट्वीट करके कट्टर हिंदुत्ववादी स्टैंड लिया है, आज हम आके आपके सामने कह रहे हैं कि अगर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष को अपना स्टैंड क्लियर करना चाहिए कि अगर उनको कट्टर हिंदुत्ववादी रास्ते पे जाना है तो हमको बता दीजिए, हम बाहर हो जाते हैं.
या सगळ्या संदर्भात अक्षय कुडकेलवार आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. अक्षय, आपण पाहतोय अबू आझमी यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. यानंतर आता मविआवर साहजिकच याचा मोठा परिणाम होणार आहे, संख्याबळ सुद्धा कमी होणार आहे. मविआकडून यांची समजूत घालण्यासाठी सध्या प्रयत्न केले जातील का?
नक्कीच ऋतुजा, आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील या सगळ्या संदर्भात अबू आझमी किंवा रईस शेख या दोघांची भेट घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना समजवण्याचा सध्या प्रयत्न केलेला आहे आणि ते महायुतीमध्ये असतील असं जितेंद्र आव्हाड यांच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. मात्र दुसरीकडे आपण बघतोय महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपली भूमिका स्पष्ट करावी असं एकीकडे रईस शेख सांगतायत, जे रईस शेख स्वतः समाजवादी पक्षाचे आमदार आहे, तर अबू आझमी जे समाजवादी पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहे, आमदार आहेत, त्यांनी महाविकास आघाडीतनं बाहेर पडत असल्याची घोषणा केली. कुठेतरी या दोनही आमदारांमध्ये देखील एकमत नाही आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. स्वाभाविकच आहे, जर अबू आझमी अशी भूमिका घेत असेल तर रईस शेख यांनी हे जाहीर केलं आहे की त्यांनी हे मान्य केलं आहे की जर अशा पद्धतीची भूमिका किंवा बाहेर पडण्यासंदर्भातलं जर अबू आझमींनी यांनी मला कळवलं तर मी देखील महाविकास आघाडीमधनं बाहेर पडेल. मात्र सध्या आपण महाविकास आघाडीसोबत आहोत आणि महाविकास आघाडीने विशेषतः शिवसेनेने त्यांची भूमिका जी आहे ती स्पष्ट करावी, कारण ज्या प्रकारचं ट्विट शिवसेनेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मिलिंद नार्वेकर यांच्या माध्यमातून केलं गेलं आणि त्यामुळं स्वाभाविकच याचा परिणाम महाविकास आघाडीवर पडताना आपल्याला बघायला मिळेल. आणि दुसरीकडे शपथ घेतली या सगळ्याबाबत सांगताना महाविकास आघाडीकडनं आमच्यासोबत कुठलाही समन्वय साधला जात नसल्याची खंत या दोन्ही नेत्यांनी बोलून दाखवली. महाविकास आघाडीचा आम्ही घटक पक्ष आहोत, मात्र तीनच पक्ष फक्त महाविकास आघाडीत आहे का असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित झाला आहे. त्यामुळं आता अबू आझमींनी जी घोषणा केली या घोषणेनंतर महाविकास आघाडी कशा पद्धतीने समाजवादी पक्षाची समजूत काढण्याचा प्रयत्न करतात की दोन आमदार आता महाविकास आघाडीला गमवावे लागतात, हे बघणं ठर महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चित अक्षय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
ऋतुजा.